नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता आज मी करणार आहे मुळ्याची भाजी. तर आपण मुळ्याची भाजी, मुळ्याचे पराठे असे बरेच वेळा करतो आणि फक्त ह्या मुळ्यापासूनच आपण बनवतो. मुळा हा नुसता पण खाल्ला जातो आणि हा पाला असा चरचरीत आणि असं रफ पाला असल्यामुळे हा पाला आपण खात नाही, पण याची ह्या पाल्याची भाजी पण छान लागते. पण आता हा असा थोडासा कवळा कवळा जो पाला असतो, थोडासा फ्रेश किंवा ताजा असा छान नाजूक नाजूक जी पानं असतात ती आपण घेऊ शकतो. तर मी आज पाल्यासकटचीच भाजी करणार आहे. तर ती आपल्याला याच्या काड्या न घेता फक्त पाला पाला अगदी अळूची भाजी कशी आपण निवडतो त्या पद्धतीने ही भाजी आपल्याला अशी निवडून घ्यायची असते, कारण की ही काडी चरचरीत असते, रफ असते, लवकर शिजत नाही. म्हणून आपण बऱ्याच वेळा पाला अगदी दुकानातूनच आणत नाही, आपण दुकानातून आणतानाच मुळाच फक्त आणतो, असं बऱ्याच वेळा होतं. पण ही पाल्याची टाकलेली भाजी पण खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी आता हा सगळा पाला साफ करून घेणार आहे. आणि या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे थोडीशी चणा डाळ आणि शेंगदाणे. तर ही थोडी चणा डाळ आणि शेंगदाणे मी भिजत घालून दिलेले आहेत. तर आता आपण हा छान मुळा असे कवळे कवळे पानं घेऊन आता आपल्याला याला निवडून घ्यायचा आहे. या पद्धतीनेच निवडूया, नाहीतर पाला आपण सरसकट टाकला तर भाजी लवकर शिजणार नाही, रफ लागेल. आणि ह्या मुळ्याची साल काढून बारीक बारीक तुकडे पण करून घेऊया. हा असा या पद्धतीने मुळ्याचे छान छोटे छोटे आणि अशी कवळी कवळी पानं काढून घेतलेली आहेत. आणि मुळाही धुवून असं या पद्धतीने बारीक कट करून घेतला आहे. तर याला कट करण्यापूर्वी मी याला धुवून घेते. हा त्याला आपल्याला अगदी बारीक नाही कट केला तरी चालेल, असं कट करून घेऊया. आता आपला मुळाही पालाही कापून झालेला आहे आणि डाळ आणि शेंगदाणेही मी धुवून घेतले आहे. तर आता आपण यांना शिजवून घेऊया. यातच टाकायचं आहे आपल्याला चना डाळ आणि शेंगदाणे. यात टाकूया आपण अर्धा ग्लास पाणी, असं चिमूटभर असं मीठ घालूया आणि थोडीशी अशी हळद. हे मिक्स करून घेतलं की आता आपण इथे छान तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
आपला कुकर झालेला आहे, वाफ पण निघून गेली आहे. वा, मस्त छान शिजून गेलेला आहे. डाळही शिजलेली दिसते, डाळ पण शिजून गेली आहे. आता आपण याला छान फोडणी करून घेऊया. तेल घालायचं आहे कढईत. तेल तापलं की यात घालायचे आहे मोहरी, जिरं छान तडतडू द्यायचं आहे, हिंग, हिरवी मिरची, दोनच मिरच्या घातल्या आहेत मी. लसणाचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, कढीपत्ता, थोडंसं असं किसलेलं अद्रक, लसूण आणि जिरे मोहरी छान खरपूस तळल्या गेले की त्यात टाकायचे आपल्याला एक पाव चमचा हळदी आणि अगदी अर्धा चमचा असं लाल तिखट. हे परतून घ्यायचं आहे आणि यात आपण टाकणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर तळल्या गेली की जास्त छान लागते. आणि आता याच फोडणीत आपल्याला टाकायचं आहे आपण शिजवून घेतलेला मुळा. आता यात टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आपण शिजतानाही चिमूटभर घातलं होतं, त्याप्रमाणे आपण आता मीठ घालूया. भाजी आपली छान होत आहे. शिजताना आपण जे पाणी घातलं होतं ते आता यात टाकून दिलं असल्यामुळे ते आता आटत आलेलं आहे. तर आता आपण यात टाकून देऊया थोडासा असा ओल्या नारळाचा किस. अप्रतिम लागते ही भाजी, खूपच छान. अगदी ज्यांना मुळा आवडत नाही किंवा मुळ्याचा वासही आवडत नाही तर या भाजीचा वासही येत नाही आणि चवीलाही अप्रतिम लागते. न खाणार खाणारेही अगदी मागून खातील अशी ही भाजी झालेली आहे मस्तच. तर यात आपल्याला अजून टाकायचं आहे एक चमचा भाजलेल्या दाण्याचं जाडं भरडं असं कूट घालायचं आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. खूपच छान झालेली आहे मस्तच. ती जशी जशी शिजत आहे तसं तसं तिचं पाणी पण आटलेलं आहे आणि तिला तेलही सुटत आहे. अप्रतिम अशी भाजी आपली तयार झालेली आहे. वा वा. ओल्या नारळाचा किस नसेल, आपण सा सुक्या खोबऱ्याचा किस घातला तरी चालतो. भाजी आपली आता तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करून देते. गरमागरम मुळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात अप्रतिम अशी दिसायलाही छान आहे, खायला तर अप्रतिम अशी झालेली आहे, चविष्ट भरपूर मस्तपैकी गरमागरम ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, कुठलीही भाकरी घ्या आणि त्याच्यावर अशी भरपूर अशी मुळ्याची भाजी. आहा, अतिशय सुंदर असा बेत आहे हा. आणि त्याच्यासोबत थोड्याशा अशा काकडी खायला किती छान.
चला तर मग आज तुम्हाला आजच्या मुळ्याच्या भाजीचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवे जुने रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.